हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आज आहे पंधरा ऑगस्ट. तर पंधरा ऑगस्टच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर साडी आज घातलेली आहे सफेद कलरची, पंधरा ऑगस्ट आहे म्हणूनच. तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. फ्रेश होऊन एकीकडे शेंगा आपल्या शिजायला टाकल्या, दुसरीकडे दूध तापायला ठेवले आणि आता मी शेंगाची भाजी करायची तयारी करते. लसूण वगैरे, कांदा, लसूण आणि टोमॅटो चिरून घेतलाय आणि सो लगेच तिथं म्हणजे समोरच्याच बिल्डिंगमध्ये झेंडावंदन चालू होतं, तर राष्ट्रगीत लागलं. तर त्याच्यामुळे मग मी लगेचच हातातलं काम सोडलं आणि राष्ट्रगीत आपल्याला शिकवलं ना लहानपणापासून की राष्ट्रगीत जेव्हा पण कधी पण वंदे मातरम राष्ट्रगीत चालू असेल तेव्हा लगेच स्तब्ध उभं राहायचं. तर तेच फॉलो करते, मुलं पण फॉलो करतात माझे, तर तुम्ही सगळे फॉलो करत असाल. तर आता थोडा वेळ मी सावधान स्थितीमध्ये उभं राहिले आणि तिथून त्याच्यानंतर मग परत आपल्या कामाला सुरुवात केली. आता माझं पीठ पण मळून झालेलं आहे इकडे आणि भाजीची तयारी पण झालेली आहे. तर आता चला पटापट मी करून घेते. आ एक तर मला आज उशीर झाला उठायला, पंधरा ऑगस्ट म्हणून ह्यांना पण सुट्टी, त्याच्यामुळे थोडंसं लेट. शाळेत असताना किती गडबड असायची ना आपली पंधरा ऑगस्टची, खूप भारी वाटायचे, खूप भारी दिवस होते ते. आणि आज सकाळ सकाळ तेच सगळे व्हिडिओ यायला लागले. सा म्हणजे नाईन्टीजची मुलं जी होती तर ती त्यांचं पंधरा ऑगस्ट कसं असायचं, मुली अगोदरपासूनच मेहंदी लावायच्या, म्हणजे मेहंदी वगैरे गजरे वगैरे लावून तयार असायच्या, एकदम असं सण असल्यासारखं वाटायचं. आजकाल पंधरा ऑगस्ट काय सव्वीस जानेवारी आली काय गेली काय कळ कळतसुद्धा नाही. आणि आजकालच्या मुलांना त्याचं एवढं उत्साह पण नाही वाटत, आहे की नाही? तर आपल्याला किती असायचं, आमचे तर एकदम असे हे असायची ना तयारी, मम्मीला उठवायला सांगायचं, मम्मी मला ना एवढ्या एवढ्या वाजता शाळेत जायचं आहे, लवकर लवकर उठव. आणि ते उठून मग आंघोळ्या, सगळे चार मुलं ते शाळेत जाणार, मग त्यांचे सगळ्याचे गडबड असायची पूर्ण घरात. तर तुमची पण तसंच असेल. तर ते दिवस आठवले ना खूप भारी वाटतं, खूप भारी. असं ते परत येणार नाहीत आयुष्यात परत गेलेले दिवस, पण आठवणी ज्या आहेत त्या तशाच आहेत. किचनमध्ये काम करता करता यांना भाजणं कापणं हे चालूच असते. तर इथं तुम्हाला बघू शकताय, इकडच्या बिल्डिंगचं एक हे झालं झेंडावंदन, आता दुसरीकडचं चालू आहे. तर खाली कार्यक्रमाला गेलं तर झेंडावंदन जरी झालं ना बिल्डिंगमध्ये तरी ते भारी वाटतं. पण आमच्या इथं ना, आमच्या बिल्डिंगमध्ये झेंडावंदन नसतं ना काय नसतं, दुसऱ्याच्या बिल्डिंगमध्येच आपलं हे करून घ्यायचं. तर मुलं वगैरे भाषण वगैरे करतात, कुठं कुठं कार्यक्रम असतात. तर आता मी शेंगांची भाजी माझी झालेली आहे ऑलमोस्ट. आता वरनं फक्त शेंगदाण्याचा कूट टाकायचा राहिलेला आहे बाकी. तर तो शेंगदाण्याचा कूट टाकून झाला आहे. आणि शेंग ह्या गवारीच्या शेंगांची भाजी खरंच खूप छान झाली, मिस्टरांना पण आवडली. आणि मी ना एक भाजी सारखी सारखी नाही करत, वेगवेगळ्या माझ्या भाज्या असतात. महिना महिना लागतो कधी कधी एका एका भाजी आणायला. तर एवढ्या सगळ्या मी भाज्या बनवत असते. तर आज पंधरा ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे मिस्टरांचं हे की आज फरमाईश की आज ना पंधरा ऑगस्ट आहे, गोड काहीतरी बनव, मग शिरा बनव गोडाचा. तर म्हणलं ठीक आहे बाबा, शिरा बनवते. तर आता चला तुपातला मस्तपैकी आपण शिरा बनवणार आहे. त्यासाठी आता मी सगळं माझं करून घेतलं अगोदर आणि म्हटलं की चपात्या काय मला पाच सात आठ करायच्या चपात्या. मग पीठ मळून घेतलं, म्हणलं तोपर्यंत शिरा सॉरी रवा भाजत ठेवावा आणि बारीक गॅसवर आणि हे करावं, चपात्या करून घ्याव्या आणि मग गरम गरम मग चपात्या झाल्या की शिरा करून घेते, मग नाश्ता आपला तयार होईल. आता मी इथं रवा भाजून घेते अगोदर आणि तो भाजत तसाच ठेवणार आहे तोपर्यंत मी चपात्या. तर रवा वगैरे भाजस्तोवर माझे चपात्या वगैरे पण झाल्या आणि आता मी लागलेली आहे इथं शिरा बनवण्याच्या तयारीला. तर आम्हाला काही वेलची जास्त काय आवडत नाही आणि मी जास्त घेत पण नाही आणि कधीतरी करायचं म्हणलं की ते वेलची नसते शिरा बनवायचं म्हणलं ना, मग आम्ही असंच बनवतो. काजू बदाम मी चांगले असे कुटून घेतलेले आहेत मस्त आणि कढईमध्ये तूप टाकून छान असं ते काजू बदाम त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. थोडंसं लालसर कलर आला की आपला परत शिरा करायला घ्यायचा. तर आता इथं थोडंसं लालसर कलर दिसायला लागला मला की लगेच मी याच्यामध्ये आता पाणी ओतून घेणार आहे. पहिल्यांदा मी ना अगोदर असा शिराच नव्हते बनवत, <laughs> मी वेगळ्याच पद्धतीचा बनवायच्या. इकडं आल्यानंतर मी म्हणजे आईंच्या ह्याच्या सा सारखा शिरा बनवायचे. नंतर नंतर मग मी माझ्याकडनं शिरा बनवायला शिकले, म्हणजे कसा बनवायला पाहिजे बाबा, कसं काय. त्याच्यामुळं माझा शिरा ना फसत नाही कधी कधी. नाही तर मी आईंचं बघून करायचे ना तर कधी पातळ व्हायचा, त्यात पाणी जास्त व्हायचं, कधी काय व्हायचं, म्हणजे काय कळतच नव्हतं मला जास्त. पण आता मी हे करते ना तर ते जरा चांगली वाटते, सोपी पद्धत. तर त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतले, हे रवा टाकून घेतला आहे, त्यानंतर सगळं पाणी आटवायचं आणि त्याच्यानंतर मग हे बारीक गॅसवरती झाकण ठेवून हे तसंच शिरा ठेवून द्यायचं. म्हणजे आपला शिरा एकदम मस्त असा होईल, तेलकट वगैरे होईल आणि छान शिजेल, छान फुलेल, छान असा होईल. तर आता इथं झालेला आहे आपला शिरा, बघू शकताय तुम्ही. एकदा मी प्रसादाचा शिरा पण बनवणार आहे केळ टाकून, मला तो पण खूप आवडतो प्रसादाचा शिरा, एकदा तो पण बनवेल. तर आता बघा माझा झालेला आहे शिरा बनवून आणि आता मिस्टरांना नाश्ता वगैरे देते मी आणि मी पण नाश्ता करते, कारण आता खूप लेट झालेला आहे आपल्याला, साडे अकरा वाजून गेलेले आहेत नाश्ता करायलाच. आणि आज ऊन नाही ना, त्याच्यामुळं काय वाटत नाही आहे जास्त आणि मज्जा आहे आज. तर चला सगळ्यांना सुट्टी वगैरे, त्याच्यामुळं मज्जा आहे सगळ्यांची.
चला रेडी आहे.
तर आता मी यांना शिरा वगैरे देऊन येते, नाश्ता त्यांना देऊन येते आणि त्यानंतर मी पण नाश्ता करणार आहे. तर तुम्हाला दाखवायचं वेदांनी पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने कसं चित्र काढलंय, बघू शकता तुम्ही.
भगतसिंगचं चित्र काढलेलं आहे आणि कलर पण त्याने दिला आहे आणि चित्र पण त्यांनी स्वतःनेच काढलेलं आहे. खूप छान असं मला तरी वाटतं, एक आई म्हणून मला तरी वाटतं खूप छान काढले. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा कमेंट करून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. एक स्केच त्यांनी आपलं असं साधं काढलं होतं आणि ह्याला कलर मी दिलेला आहे आणि अगोदरचा जो होता स्केच त्याला वेदांनी कलर दिलेला आहे. कशा वाटतात नक्की सांगा कमेंट करून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye. Thank you for watching.